या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मंगळवारी जुन्या नाशिक इथे वजरे रोड परिसरामध्ये एक जुना वाडा कोसळल्याची घटना घडली. याखाली एक रिक्षा आणि दोन दुचाकी दबल्या गेल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हा वाडा तब्बल 100 वर्षांहून अधिक काळ जुना असावा असा अंदाज पालिकेचे पूर्व विभागीय अधिकारी यांनी मांडलेला आहे. चौक मंडई परिसरातील वजरे रोड परिसरातील वाडा हा मंगळवारी दुपारच्या सुमारास अचानकपणे कोसळला गेला आणि ढिगाऱ्याखाली दोन दुचाकी, एक रिक्षा दबले गेले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलिसांसह पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बचाव कार्य हाती घेतलं. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी घर मालकांना बोलावून त्यांना वाड्याचा धोकादायक भाग उतरवून घेण्याच्या सूचनाही दिल्या. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.